तर कोमलला इथून बांगड्या घेतलेल्या आहे बघा. मी जवळ जरा कॅमेरा घेतोय, माझा आवाज जरा जास्त येत असेल. काचेच्या बांगड्या आहेत बघा, कशा आहेत सांगा. हे कोमलची चॉईस आहे. आणि इकडे परी, परी तुला काय पाहिजे? ते पाहिजे म्हणते, तिकडे जायचं म्हणते. मेकअप सामान दिसतंय ना तिला.
हा? पुरली सगळ्याला.
कोणी बघू नका बर का, काय चालू आहे बघू नका इकडं.
घाम पुसणं चाललं.
त्याच्यामुळे त्याला ते.
पाण्या
पप्पाला घाम आला बाबा आरती झाल्यानंतर, म्हणून पुसणं चाललंय.
पाणी.
असताना माणसाला नाही का स्वतःच्या सोयीनुसार जगलं पाहिजे. जर गेले एक मिनिटं, म्हणजे आपल्याला रांगोळी येत नाही ना तर आपण कधी प्रयत्न करायचा नाही रांगोळी शिकायचा. आपण हे असे छापे आणायचे, हे बघा, हे एवढं मोठं छापा आणलं रांगोळीचं.
सुविधा निघाल्या त्यासाठी निघाले ना, आमच्यासारख्यासाठी, आमच्या सारख्यांसाठी.
सुविधा यासाठी निघलं का? ओके. नमस्कार, गुड मॉर्निंग.
आम्ही दोघं
बाहेर इव्हिनिंग आहे, आम्ही गुड मॉर्निंग करतोय. आम्ही सगळ्यात वेडे लोक आहोत.
आला नाही ते घ्यायला.
हा हा,
जमलं ना आता.
गुड मॉर्निंग नाही, आता शुभरात्र आहे.
हो जमलं जमलं. थांबा एक मिनिट आता. तर आजचा विषय आहे, आम्हाला जायचं आहे जत्रेत.
आरती.
पप्पा मला त्यातलेच मेकअप.
आजचा कलर आहे पिवळा आणि पिवून मी पिवळा कलर घातलेला आहे म्हणून पिऊ आज माझ्याजवळ आहे. पिऊ हाय कर एकदा तोंडाकडे पण. सॉरी रितू आहे, मी पण पोरीमध्ये कन्फ्युज होतो, काय सांगू.
आपण हे काऊन घातलं?
हा हे बघा, हा वा, हा इकडे आजी आलेली, आजीचा नमस्कार घ्या.
आपले जे बाप्पा आले माझ्याकडे
काय आजीला दिसू राहिल्या.
नमस्कार.
दिसतच नाही काय?
दिसतंय ते काय
दिसत.
माझ्याकडं
नमस्कार.
हा
लवकर या माझ्याकडे घालायला.
आम्हाला जत्रेत जाणे, आरती, आम्हाला आरतीला जाणे आज.
बरं, तर आज आमची आरती आहे इथे शेजारी. ॲक्च्युअलमध्ये दोन्हीकडं म्हणजे पलीकडच्या गल्लीमध्ये आणि अलीकडं पण आम्हाला दोन्हीकडं आरतीचं हे आलतं,
हा.
तुम्ही तर मला मस्त आणले मला.
बोलवलं होतं. आरती घ्या. थांब ना, थांब ना एक मिनटं, थांब ना एक मिनटं, एक मिनटं थांब ना, मी बोलतोय ना.
आपण दोघं ना
हो हो हो, सेम घातलंय, मॅचिंग मॅचिंग.
हा.
हो 2 मिनिट थांब, मला बोलू दे. मी बोलत असल्यावर मला बोलायचं नाही, कळालं?
हा. हा.
बोलायचं.
हां, हे बॅड मॅनर्स असतं असं.
हा.
पप्पा बोलत असले आणि तू मधात बोलायला लागली तर बॅड मॅनर्स म्हणतात. तू गुडगल आहे ना?
मला घालून दे ना.
हा, तर विषय काय माहिती का, पलीकडं पाय तोंडाकडे बघ कशी पाहिजे वरतून. हा, ही इकडं आली, हिचा पण एकदा हाय घ्या. चल हाय कर बेटा,
काय कर. हा.
आजी जोड, आजी जोड देऊ मग तिला.
हाय कर, हाय. हा, घ्या हिला आजी, हिला घ्या, या या बाटकीला घ्या.
चल बाय.
हा, नाही म्हणती, नाही म्हणती, नाही म्हणती.
अगं बाकी नको मग ती आता पाय बरं मग.
<laughs> आजीकडं कोणीच जायला नाही, <laughs> हा म्हणत नाही.
पाय बरं.
शेठ माझ्याकडं असलेल्या डोळ्यानं पाहिलं, हिला पण पाहून घ्या 2 मिनिटं. हा, हाय कर पिऊ एकदा, पिऊ हाय कर, नमस्कार.
कर बाय. हा नो हा चला चला.
हा
केला birthday.
Happy birthday to you, happy birthday to you.
चला कर बाई, तू कर, तू कर.
उद्या आमचा बर्थडे आहे.
हा, उद्या वरती.
परवा.
नाही, व्हिडिओ उद्या जाणार आहे ना. उद्या आमचा बर्थडे आहे. उद्या आम्ही एका वर्षाचे होणार.
हा
म्हणजे आजच्या दिवशी आम्हाला माहीत नव्हतं हे एवढं आगाव कार्ट होणार आहे म्हणून, हे एवढं आगाव होणार आहे म्हणून.
हा, उद्या बर्थडे राहिला का माहिती नाही.
हां, आम्हाला वाटलं ले साधं सरळ सोपं लेकरू निघून, पण हे असं एवढं आगाव निघलं ना.
पण काही नाही.
हे बघा, टोपी काढायला पाहिजे.
रामाने यावं बरं केवढे वेळ घ्यायला फोन कर ना भाऊ त्याला.
हा, तर असा सगळा विषय आहे. पलीकडच्या देवीला पण आम्हाला बोलवणं आलं होतं. म्हणजे आमच्या इकडे प्रत्येक गल्लीमध्ये एक देवी बसत असते. आता आमच्या सौभाग्यानं आम्हाला दोन्हीकडून बोलवणं आलंय, परंतु आम्ही त्या गल्लीतलं घेतलं.
आपली देवी बसली ना म्हणून आपण सेम सेम घातले.
आम्ही इकडची आरती घेतली आज रात्रीची, आणि पलीकडची जी आहे ते रामभाऊनं घेतलेली आहे 2-1 दिवसांनी. हां, सातव्या माळीला.
7 तारखे, 7 माळी, 7 माळी.
आजची तिसरी माळी का चौथी?
सेम सेम आहे.
चौथी.
आजची चौथी माळी. आणि इकडे बघा कोमल आलेली आहे. कोमलला पिवळा ड्रेस आणलेला आहे पिऊसाठी. बसा.
हा मम्मा,
हिला बी जायचंय का मम्मीला?
ती मम्मा, ती ती मम्मा.
आजचा कलर कुठला आहे?
पिऊला बी
पिवळा.
तुम्ही ग्रीन का घातलंय?
घालायचंय का?
हे हिला घे
साडी पिवळी आहे ना.
तसं नसतं जमत कोमल.
काय नसतं तसं.
हा
पोरगी पडून बरं
प्युरीला बी
मग तुम्ही व्हाईट
दर हिला
जायचंय का पप्पा?
पॅन्ट काऊन घातली?
हे तिकडे घे एक मिनिट.
पप्पा, प्युरीला बी जायचंय का?
हो
हो पप्पा.
हा, तर हा जो व्हिडिओ असणार आहे तो पूर्ण जत्रेतला वगैरे सगळा काही असणार आहे,
पडेल ना मी खाली
पप्पा, मम्मीला बी जायचं.
इकडचा तिकड. हो
पडेल ना मी पडेल उभं राहा मी तुम्हाला.
मम्मीनं मग नवा ड्रेस कोण नाही घातला?
बाटू बाटी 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 बाटी
बोल बोल आता तूच बोल.
कोण नाही घातला?
बाटी बाटी बाटी
परी, तुझे प्रश्न संपतात का नाही संपत?
संपत.
बाटी बाटी
मग काऊन तू एवढे प्रश्न विचारते सांग बरं, कसे उत्तर देऊ मी एवढे प्रश्न तुझे?
बाटी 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 रामाची बाटी
तू सतत बोलत असते, कंटिन्युअस बोलत असते परी. तू तू शांत बसतच नाही.
रामाची बाटी
ते कपडे खाऊ नको आता. तुला खायला दिलं नाही का?
तुला डेरी शंभर बाई आधी
खायला दिलं.
मग तरी कपडे का बरं खातीये तू?
मला लय आवडतं.
लय आवडते म्हणजे बॅड मॅनर्स असतात कपडे खाणं म्हणजे, माहिती का? खाऊ नाही.
तुला नाही पिवळा ड्रेस?
रामाला फोन केला का तू कर ना
ठीक आहे.
काय
तिला म्हणलं रामाला फोन कर ना.
नाही काय.
तर आता आपल्याला इकडे आरतीला जायचं.
यायले ते.
अजून किती मिनिटं आहे? 15-20 मिनिटं आहे का?
हो, 8:30 ला.
हां, हिला कपडे घालणे खाली घे ना, पिवळा ड्रेस घालणे.
इथे पप्पा, इथे पप्पा, इथे पप्पा आले.
हां, पटकन घाल जरा, मग लगेच आपण आवरूया.
पप्पा या
आणि पिऊ आमच्यासोबत येणार नाहीये जत्रामध्ये, तिला आता झोपू घालायचं आहे.
पप्पा या पप्पा या पप्पा या आणि तिला
झोपन का ग?
तुझे आगाव बाई का
हा
इकडे आजीबाई बसलेली.
मागच्या वर्षी तर मी जत्रात गेले होते, परी रडत होती.
काय म्हणता आजी?
आजी बाई लय वाटते मला या बाईचं पाय
नाही, पिक्चर आली होती ना.
हा, तिले तडतडी बाबा.
झाडामध्ये हाती मला.
ए मा, उद्या सगळेजण जाऊ आपण.
हा आम्हाला लिहिणं आरतीला याला होय देवी लिहिणं आम्हाला
रात्री नको जाऊ आता.
चला ना मग आता.
कवा आता पाय
हा,
येईन तू दिसायला येईन तिला.
तिची मम्मी तिला दिसायला लागली म्हणून ती परेशान करायला लागली.
चारला न्यावा कधी न्यावा आता होय थोडं.
चारला आजी मजा नाही येत, आता लय मजा येते. रात्रीचीच मजा येते जत्रामध्ये.
लेकर रडल्यावर
हा आता लेकरू घेऊन कधी घेऊन जा रिक्षा.
हो.
दोन दोन मिनिटाला रडते भैया ती उठती.
ए ए ए, आवर की रे, आवर की रे गटुड्या.
या किती पैसे घेईन.
चल ना कोमल, आवर ना. तुला किती वेळा सांगितलं?
आवडलंय ना.
मग घेन तिला कपडे घाल ना तिकडे नेऊन. तुला 2 वेळा सांगितलं ना मी.
व्हिडिओ चालेल ना.
हा, मी इकडे बोलतोय, तुझं काय? तिकडे जा ना, मी कॅमेरा थोडी करणार तिकडे.
पप्पा, मला कोणती घ्यायला लावायला कसं घ्यायचं?
तिकडे जा ना घेऊन मग.
तू विचार म्हणून थांबले थांबा.
काय बोलावं आता याच्यावरती, मी काही नाही बोलू शकत आता.
लगेच घाल तिला, घाल लगेच, घाल घाल तिला लगेच.
उभं कर ना बाई.
इकडे ताट वगैरे तयार केलेले ते पण तुम्हाला दाखवून देतो.
हा
चला, देवीसाठी आणलेला आहे हार, सोबत आहे केळी प्रसादासाठी. आणि इकडे ताट तयार केलेलं आहे, हे बघा, छान असं ताट तयार केलेलं आहे. दिसलंय का तुम्हाला?
दाखव.
बघ,
घेऊन नाही लावला.
देवा तिकडे गेल्यावर लावायचा. तर अशी काही तयारी केलेली आहे. इकडे जेवण्यासाठी आज शेवगाची शेंगा म्हणजे ड्रमस्टिक होणार आहे. दूध आहे इथं. यांना दिवसाचं मित्रांनो 2 लिटर दूध लागतं. 2 लिटर, 2 ते 2.5 लिटर दूध लागतं. काय बोलावं आता यांना.
सकाळची का संध्याकाळची?
आई, दूध किती आपल्याकडे ते? एवढं कशाला लागतं आपल्याला?
तेवढं बी पुरत नाही.
अगं तुम्ही काय चहा बनवता का काय करता एवढं? हा
पिऊला लागते.
मी कशी दिसते?
पिऊ काय 1 लिटर पेती काय?
मग चहा होते आमचा.
पप्पा, मी कशी दिसते?
अजूनही अशा लय मोठ्या फॅमिली आहे जिथं पावशेर दुधामध्ये चहा करते 2 टाइमची.
मग ते लोक करतील मग. जमा करून कोणाला ठेवायचं?
काय जमा करायचं?
दुधाचे पैसे 6,000त दूध व्हायला.
बापरे, मला काही नको सांगू बाई,
मग तू विचार कशाला करतो?
काही सांगू नका मला. 6,000चं दूध आजी, दूध 6,000चं.
बघ मी काही सांगतो ते.
आजी तुमच्या वेळेस तुम्ही घर चालवायचे तर 6,000चं दूध कधी पिलेलं आहे का एवढं?
आम्ही कधी दूध नाही आलो चहाला.
नाही ना?
नाही.
एक बकरी, बकरी दूध प्यायचं ना तुम्ही?
हा बकरीच.
मला कसं माहित सांगा.
अंदाज मारतो
नाही नाही बकरी दूध पाहिजे ना मला, ते माणूस पाहिजे ना बकरी दूध.
होती ना बाई बकरी, मला माहिती ना.
गिलासभर दूध असलं ना, 4 ग्लास दूध होते त्याच्यात.
बकरी दूध पाहिजे मला, वासनेत पाणी दुधाचं बकरी. पण असं दूध बाप्पा, 10 पैसे दूध आणू मला कशासाठी मी?
इथं 6,000च दूध महिन्याचं.
हा, 10 पैसे आणू त्याच्यासाठी.
रामभाऊ गिलास भर दूध चहा आणली.
खोटे नाही बोलली बा, लाईट गेली, खोटे बोलली.
ए थांबा ना रे एक मिनिट, थांबा ना.
आशा मावशीला दूध द्यायचे पण जास्त मला कशासाठी, तुला एकच पोरगी आहे म्हणायची आणि मी म्हणायची दूध.
आम्ही तर कधी लहानपणी दूधच पाहिलं नाही बाबा. आम्हाला कावा दूध दिलं का आमच्या आईने तर?
तुमच्या ते सरी नाही दूध तुम्हाला,
हा आजी दूध दिलं मला कधी?
तिचं दूध लय होतं, ते सरी नाही तुम्हाला.
ते नाही हो, गाईचं दूध म्हणतोय मी.
गाई नव्हती ना आपल्या घरी,
मग
सगळी गेली ना दादा.
सगळीच गेली लाईट.
वरचे पंखा चालू आहे का तुमच्या रूमचा?
आणि ही रीती आहे ना, ही लय परेशान करायला लागली आजकाल. हे बघा रितू, ए टिट्ट्या, टिट्ट्या आहे तू, टिट्ट्या.
हो ना.
पप्पा रे
मग काय सांगत भाऊ,
पप्पा रे.
कटाळा आला तर दूध उघडून द्यायची, दूध उघडून द्यायचे. कटाळा आला तर पियाचा लय दूध पाहिजे माझ्या माणसानं, लहान झालं तिनं.
बाप्पा. हा, आणि पिऊच्या तुम्हाला ड्रेस दाखवतो. पिऊ इकडे चल, हे घे चॉकलेट घे, चल. पिऊचा ड्रेस बघा पिवळा.
तिनं बाबा.
तर आम्ही आता फोटो काढणार आहे सगळेजण मस्त पिवळ्या पिवळ्या ड्रेसमध्ये.
हो
जेवढ्या लोकांना पिवळा ड्रेस घातले तेवढं आमच्यामध्ये फोटोमध्ये यायचं काय.
हो, याच नाही.
जेवढ्यांना नाही घातली त्यांना ना गपचूप बसायचं. त्या रितूला लिहून टाक आमच्याकडं. का तिचा फोटो नाही काढायचा का? रितूच नाही काढत फोटो?
काढच तर ते.
हा फोटो काढूच तर देईन म्हणते. आली लेट बघ, खरं बोललो मी.
अरे वा, अरे वा, अरे वा.
जा ना बघ ना किती वेळ येतं, विचार त्यांना. ए ए हिरोईन, ए हिरोईन, चल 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 चल, आले आले आले.
एकाच चॅनल फिरायला लागली सर याच्या.
हा हा, एकच चेन तिच्या पायामध्ये, एकच चेन आहे बाबा.
एकाच चॅनल फिरून आले सर गाव. एकाच चॅनल सर गाव फिरून आली.
आली आली आली, मम्मी आली.
हा? पुरली सगळ्याला.
कोणी बघू नका बर का, काय चालू आहे बघू नका इकडं.
कुठली रामकृष्ण चालू.
त्याच्यामुळे आता
पप्पाला घाम आला बाबा आरती झाल्यानंतर, म्हणून पुसणं चाललंय सगळं. चरचर तिची ओढणी सरे अंगाला खरखर खरखर करायला लागली.
प्रेम पाहिलं ते ओढणी का पाहता तुम्ही?
पण तिचं प्रेम खूप आहे म्हणून मी काही बोलत नाहीये.
लेक ऐकत नाही भाऊ, लेकीची माया नाही रे.
आता मस्त कंगा पाडा.
लेकाला लय माया
दादा दादा तोंडावर पडत पोरगी दादा.
कंगवा पाडा आता चांगला.
लेकीला लय माया राहते रे भाऊ.
आणि हे कुणी सांगितलं नाही बरं.
हे पासून
बस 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 बाळा, माझा चेहरा रफ रफ होऊन चालला.
फक्त आई म्हणते पप्पाला.
ते नाही ना बाब्या, ते
अगं बस, घासू
अहो
ना पुरलं दादा,
नको ना,
माझे चर्चर आहे ना पोरी, चर्चर आहे ना, हे
बरोबर आहे.
त्यांना नको पुसू ना बाळा.
चर्चर आहे.
पप्पा, तुम्हाला गरमी चालू होती तिकडं किती येडशे.
आहे पिऊच्या. असं नाही म्हणा.
किती वेळची करत होती म्हणते ती आरती. तुम्ही ती ऍक्शन करून दाखव तिला, म्हणता येत नाही आरती.
हा.
आय त्यांना नको पुसून बा, त्या त्यांना नको पुसू ना, त्यांना नको पुसू ना.
तुम्हाला गरमी
पप्पा पिऊच्या.
द्या. बाई, किती गरमी झाली पप्पाला.
खूप गरमी झाली पप्पाला. पप्पाची गरमी उतरावं लागते आता.
पहिले मला
काही बोलता हो तुम्ही,
पहिले पहिला.
नाही का? बर.
काही बोलता हो ना.
पप्पा अजून राहिलं ना, अजून
बस ना
त्यांचं
गंगा
बाळा.
होतं, त्यांचं बोलवतं चालेल.
अजून.
मग तू असं दिवसभर खेळत बसशील बाळा, दिवसभर खेळत बसशील अशी. इकडे चाल इथे.
पप्पा किती वरची गरमी झाली होती, पुसलं नाही, आणलं नाही काही, गरमी
ओ.
रुमाल आणला नाही मम्मीने, रुमाल आणला नाही तिथं.
नाही पुसली.
हा, असा विषय झाला. आरती झालेली आहे आणि आत्ता आम्ही घरी आलोय.
रुमाल ठेवू दे घरी, एक रुमाल नाही.
आजी कशी झाली आरती? चांगली झाली का
हा, मस्त झाली, शांत झाली आरती.
आजी? कशी झाली? मस्त झाली का? बस ना परी, आता बस ना, आलं ना आता जा खेळा आता तिकडे.
दे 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 दे.
हा हा, चला मी आता काय करतो, एक 10-15 मिनिटात तुम्हाला परत भेटतो, कारण की सगळं आवरू द्या त्यांना.
इथे कंगा.
आणि चला. तर कोमलला इथून बांगड्या घेतलेल्या आहे बघा. मी जवळ जरा कॅमेरा घेतोय, माझा आवाज जरा जास्त येत असेल. काचेच्या बांगड्या आहेत बघा, कशा आहेत सांगा. हे कोमलची चॉईस आहे. आणि इकडे परी, परी तुला काय पाहिजे? ते पाहिजे म्हणते, तिकडे जायचं म्हणते. मेकअप सामान दिसतंय ना तिला, त्याच्यामुळं. आता मी पलीकडे जाणार आहे आणि इथं खूप सारे सबस्क्रायबर पण भेटताय आपल्याला आणि त्यामुळं जरा चालू आहे. जातो आता पलीकडे घेऊन यांना. चल लवकर कोमल, जा जा वरती जा. ते ते चढायला लागली बघ, तस जा जा. हा
आराम आरामात
जा जा जा
शूटिंग काढा.
जा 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 वरती, पळ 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 वरती जा. बड्या मेहनतीनंतर, खूप मेहनतीनंतर परी इथपर्यंत वरती जा जा जा, अजून जा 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 वरती. ती जातच नाहीये वरती, तिच्या पायामध्ये ड्रेस अडकत होता. गेली बाबा एकदाची वरती. आता खाली येईन का ती? <laughs> जा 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 वरती वरती जा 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 जा. गेली वरती. ये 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 ये. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड बाई, एक सेकंड. गुड गर्ल, जा वरती एकदा, एकदा जा, पळ पळ लवकर. हा जा जा लवकर जा.
परी, तुला मजा आली का खेळून? किती आली? आता कुठे जायचंय? तिकडे जायचंय का?
बाई साहेब कोण बसन हो?
चला, त्यात बसायचं म्हणजे मोठ्या ह्याच्यामध्ये. हा चला परी, हात दे त्यांना समोर.
मला घ्यायचं मला.
दे परी दुसरा हात.
घेऊन द्या ना मला. मला घेऊन द्या. तिथे नाही, ही बाजू.
कोणतं हे घ्यायचं का? तुला कोणतं घ्यायचं? दाखव परी, इकडे दाखव, दोन्ही हात दाखव. वाव, फोटो काढू का एकदा? थांब. परीनं मेहंदी काढली बघा, दाखव परी. छान आवडली तुला? आवडली का? हे बघा परीची मेहंदी, सांगा जत्रामधली कशी येतं कमेंट बॉक्स मध्ये. आवडली का तुला? ती मिटून गेली आता, मिटून गेली ती. हा असताना माणसानं नाही का स्वतःच्या सोयीनुसार जगलं पाहिजे. जर गेले एक मिनिट, म्हणजे आपल्याला रांगोळी येत नाही ना, तर आपण कधी प्रयत्न करायचा नाही रांगोळी शिकायचा. आपण हे असे छापे आणायचे. हे बघा, हे एवढं मोठं छापा आणलं रांगोळीचं.
सुविधा निघाल्या त्यासाठीच निघाले ना, आमच्यासारख्यासाठी, आमच्या सारख्यांसाठी.
सुविधा यासाठी निघलं का? ओके, वाव. आता रांगोळीचा ताण नाही कोमलला. कोमलला हे रांगोळीसाठी आणलेलं आहे.
मम्मी
हा
छान होतं.
हे बघा, परीला हे आणलंय.
हे सगळं
आईला मेहंदी दाखवून तुझी.
दाखवली ना ती बाई.
आईला राग आला बाबा.
तुम्हाला नेलं नाही मम्मा, मम्मा मला नेलं नाही. मी रडते आता माझी मम्मा.
ती कशावर चढली ती विचार ना तिला.
कशाला बाळा?
मिकी माऊस
उद्या मी जाणार आता आणि पिऊ दिदी जाणार, तू घरी राहणार, तुला नेणार नाही.
काय सांगा वरती, काय ते ऍपल कट करायचं, ठेवायचं आणि दाबायचं.
गपची गप जाईल ना.
हे खेळ भांडे आणले परीला,
बाई किती जमा करावं रे बाप्पा.
छान आहे मस्त.
आहे ते पावलं बरोबर आहे.
आणि रितुला आणि पिऊला हे आणलंय. आणि
दरवेळेस आणतो ते टिकतच नाही आमचं.
हा, आणि बांगड्या आणल्यात रोहिणीसाठी.
हे ना हे कोमल, हे ना उजवा पाय थोडा पुढं पाहिजे, सारखेच आणले
पप्पा, ही कोणाची आहे?
तुझंच आहे
ते होते आई, पण त्याला
ही कोणाची आहे?
ते, पण तुझंच आहे.
असे हे पडलेले होते.
वाव, दोन्ही माझे आहे.
हो
दोन्ही पावलं सारखे नाही पाहिजे. काय
नाही नाही, खेळ खेळ खेळ.
नाही का?
चमचा आणले आईसाठी बाबा, आईच्या रेसिपीसाठी उलथण आणि चमचा आई जर कसे आहेत?
ते होतं पण त्याला एकाला हे पडलं होतं, आडी पडली होती.
तो रेसिपी वगैरे बनवते ना त्यासाठी.
बेसन घाटायला बाय बाय बेसन.
नाही, काही काही जण नाही, काही लाकडाचेच हे वापर करतात.
हा, घरी तेच वापरतात लोक.
वापरतात, हे याचे वापरत नाही, स्टीलचे.
हे लिंबूच आणलंय,
बाई ती या थैली सोडा ना की तिच्या ह्याच्यावाली,
हे बांगड्या
तिच्या रॅकेटवाली.
प्लास्टिकचं होतं ना रे भाऊ या.
ते ना आता नाही हे आपलं.
खराब झाले ना ते. रे तू तुला हे आणलं ना बाळा, हे हे काय आणलं नाही जरा पिवलं ते काय आणलंय?
ते काय दोन आणले, दोन आणले.
आवडलं तिला.
ती उठली होती, झोपली परत.
काय नाही पप्पा, मला नाही आणले.
दोन पोळ्या कर.
काय तुला खेळ भांडे नाही आणले का?
वा मस्ती.
छान आहे का?
मला मेहंदी बी लावून दिली.
मेहंदी पण लावली ना, छान छान आहे ना? हा ठेवा आता. चला बरं, जेवण राहिलं आमचं अजून. 10:30 वाजलेत मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. ही गॅसची नळी बाहेरून काऊन घेतली?
बाहेरूनच आधीपासून
नाही, आतमधून असते.
नाही, इथं आल्यापासून आहे ना बाहेर.
हा हा चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना नवरात्रीच्या परत एकदा शुभेच्छा. नवरात्र चालूच आहे, खूप मस्त आनंदी वातावरण आहे घरचं. आजीबाई कुठे गेली? आजीबाई झोका झोपल्या काय? झोपले तुम्ही? नाही झोपले नाही आजी.
झोपली नाही रे बाबा, उठलेली आता इथं उठली.
हो का?
हा.
चला करा बाय बाय करा आता, नमस्कार करा एकदा.
हा, बाय बाय, नमस्कार.
हा, आजीचा नमस्कार घ्या बाबा.
जत्रेतून आली.
जत्रेतून आलो, प्रसाद आणला तुम्हाला देवीचा.
बर बरं आहे. हा ना.
चला मित्रांनो, सगळ्यांना काळजी घ्या आणि चला सगळ्यांना परत एकदा बाय बाय.
हा. हा, बाय बाय.